ड्रेस झालेला आहे आणि खूप सुंदर झालेले आहे, छान वाटते, बसले एकदम फिटिंगमध्ये. आणि इथे मी छान असं बेल्टसुद्धा बनवला. श्री स्वामी समर्थ. तर आज बनवलेली कोबीची भजी आपल्या गावठी स्टाईलमध्ये. कोबी कट करून स्वच्छ धुवून घेतलेले इथे. त्यानंतर एका बाउलमध्ये तो काढून घेते. त्याचबरोबर कांदा उभा चिरलेला एक मोठा तो सुद्धा घालते. सगळ्यात अगोदर ना मी यामध्ये मीठ घालते, जेवढं आपल्याला भजीला लागेल तेवढं मीठ घालायचं. छान सगळं कोबी आणि कांदा ना एकदम चुरून घ्यायचं मऊ होईपर्यंत. नंतर त्याच्यामध्ये हळद घातली आहे, आगरी मसाला घातले, मिरची पावडर घातली तरी चालेल, थोडं हिंग घातले, तांदळाचं पीठ 1 चमचा घातले आणि बाकी सगळं बेसन पीठ. इथे 3 चमचे बेसन पीठ अगोदर घातलेलं. अद्रक लसूण पेस्ट घातली आहे. त्याचबरोबर धने मी हातावर असे चुरून घातलेले आहेत 1 चमचा आणि कोथिंबीर आणि मिरच्या कट केलेल्या होत्या त्या घातल्यात. तर अशा प्रकारे सगळं जे आपण जिन्नस घातले ना ते एकजीव करून घ्यायचं. पाणी घालायचं नाही, कारण का कोबीला आणि कांद्याला भरपूर सारा पाणी सुटलेलं असतं आणि त्याच्याचमध्ये ते होऊन जातं छान. आता थोडा वेळ झाकून ठेवायचं, कारण का अजून छान पाणी सोडतं कोबी. आणि तेल इथे गरम करत ठेवले, तुम्ही बघू शकता जसं काय पाणीच घातले असं पातळ झालेलं आहे. जर जास्त पातळ वाटत असेल तर थोडं बेसन नंतरसुद्धा घालू शकतो. आणि मग आपण भजी काढून घ्यायची. अशा प्रकारे छान अशी पसरट भजी घालायची, म्हणजे ती आतनं पण पोकळ होतात आणि कुरकुरीत शिजतात. तर इथे भजी तेलामध्ये छान कुरकुरीत तळून घेतलेली आहेत आणि आपली कोबीची गावठी स्टाईलमध्ये भजी तयार आहेत. खूप भारी लागतात आणि एकदा तरी जरूर ट्राय करा. आणि आता मी तुमच्याबरोबर शेअर करते अम्ब्रेला ड्रेस जो मी घरी शिवलेला माझा. हा कपडा आणून पडलेला खूप दिवस, साधारण 3 मीटर कापड आहे आणि त्यापासून छान असा घेरदार अम्ब्रेला ड्रेस मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. इथे ना हे माप आहे, हे माझं अगोदरचंच माप आहे माझ्या ब्लाऊजचं. त्याचं बॅक साईडचं माप ठेवून मी इथे अशा प्रकारे खडूने त्याला मार्किंग करून घेते. आणि जो पूर्ण बॅक आणि फ्रंटला मी सेमच वापरलेला आहे. हा मी बॅक ठेवलेला आहे, एक भाग त्याला फुली मारले आणि फ्रंट साईडला जो आर्मोल असतो ना त्याला थोडासा डीपमध्ये आपल्याला कट करायचा असतो, म्हणून थोडा डीप मी त्याला खडूने मार्किंग केलेली आहे. आता हे जास्त करून कोणाला समजेल, ज्यांना टेलर काम येतं त्यांना, आणि नसेल जे घरगुती शिवतात ना त्यांनासुद्धा समजेल का मी काय बोलते. तर इथे ना एक्स्ट्राचं जे धागे वगैरे निघालेले ते कट करून व्यवस्थित अस्तरचा कापड आहे तो कट करून घेतलेला आहे.
वरच्या साईडला ड्रेसच्या मी अस्तर लावणार आहे आणि जो घेरा आहे त्याला अस्तर लावणार नाही आहे, कारण का कापड बघायला गेलं तर जाडच आहे छान असं, पण वर जरा व्यवस्थित वाटावा म्हणून मी अस्तर लावणार आहे. आता आपला दोन्हीही फ्रंट आणि बॅक जो अस्तर आहे तो कट करून झालेला आहे. आता आपला मेन कापड आहे त्याचा घेरा कट करून घेते. तर घेरा कसा कट करते ना हे मी तुम्हाला पेपरवर दाखवते. इथे पेपर आहे सिंगल, त्याला डबल फोल्ड केले, त्यानंतर त्याला असा ट्रायंगल फोल्ड केलेला आहे कोपऱ्यापासून आणि त्याला असा राऊंड शेप वर छोटा दिला आणि खाली मोठा घेऱ्याचा आकार दिलेला आहे. आता हा भाग ना नेहमी साडी वगैरे किंवा पणा कमी असेल तर येतोच, त्यामुळे तो भाग आपण कसं कव्हर करायचा हे सुद्धा सांगते. तर तो भाग ना असा एखादा दुसरा कापड घ्यायचा, त्याच्यावर ठेवायचा आणि त्याला अशा प्रकारे कट करून घ्यायचं. साधारण कापड असेल तर 1 ते 2 इंच कापड सोडून कट करायचं, म्हणजे आतल्या साईडला, म्हणजे आपल्याला स्टिच केल्यावर तो बरोबर घेरा तयार होतो. तर अशा प्रकारे आपण कापडसुद्धा ठेवून दिले आहे. अगोदर डबल फोल्ड केले कापडाला, नंतर ट्रायंगल शेपमध्ये अशा प्रकारे ठेवून दिलेला आहे. आणि वरनं 7 इंच मी घेतले आणि खाली त्याच्या आपल्याला जितका मोठा घेरा पाहिजे तेवढं घेतलेलं आहे. 7 इंच मी कट केलेला आहे कोपऱ्याच्या साईडनी, तर ते आपल्याला अजून कट करायला लागेल. पुढे मी तुम्हाला दाखवेलच जेव्हा कमरेचा भाग शिवायचा असेल तेव्हा. आता सगळ्यात अगोदर मी घेरा कट करून घेतलेला आहे. मी साधारण 41 इंच घेरा मोठा घेतलेला 7 इंचापासून, म्हणजे कोपऱ्यापासून 7 इंच आणि 7 इंचाच्या पुढे मी 41 इंच घेरा जो आहे उंची त्याची ती कट करून घेतलेली आहे. त्यानंतर मी तुम्हाला पेपर कटिंग दाखवलं, तसंच आपण इथे कापडचं ठेवून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला हा कापड कट करायचा आहे अशा प्रकारे. तो किती लागणार आहे त्याचा अंदाज घेतला आणि त्यानंतर मी माझं उरलेलं कापड आहे त्याच्यावर फ्रंट बॅक आणि त्याचबरोबर हाताची कटिंगसुद्धा करणार आहे, म्हणून मी अगोदर ठेवून बघितलं किती कापड लागेल. आणि आता मी जो कापड उरलेला आहे त्याच्यामध्ये मी फ्रंट आणि बॅक जो वरचा भाग आहे ड्रेसचा तो मी कट करून घेते. तर कमी कापड होतं त्यामध्ये मला सगळं ॲडजस्ट करायचं होतं, म्हणून मी काय केलं, अगोदर कापड सरळ ठेवून घेतलं आणि सरळ किती आहे त्याला एक लायनिंग देऊन घेतली, म्हणजे आपला जो अस्तर कट केलेला आहे तो व्यवस्थित त्याच्यावर राहील आणि एकदम व्यवस्थित विचार करून त्याला कट केलेला आहे. इथे मी कापड कमी असल्यामुळे ना मला बॅक साईडला दोन्हीही कॉर्नरचे पीस मिळाले आणि तिथे कट आलेले, त्यामुळे मला ते शिवून घ्यायला लागले. पुढे तुम्हाला दाखवतेच मी. आता मी जसं आपण पेपर कटिंग केलं ना तशाच प्रकारे अस्तर ठेवून अस्तरचं कटिंग करून घेतलेलं आहे.
तर फ्रंट आणि बॅक आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. आता मी घेरा कट करून घेते. तर सरळ आपण जो कापड आहे तो ठेवलेला आहे, त्याच्यावर आपण राऊंड शेपमध्ये कट केले आहे तो ठेवला आहे. सरळ कापड ठेवताना एक लक्षात घ्यायचं का आतमध्ये 1 ते 2 इंच कापड आपल्याला ढकलून मगच कट करायचे, म्हणजे आतमध्ये कापड ठेवायचे आपल्याला. पुढे दाखवते तुम्हाला. आणि असं केल्याने आपलं जे कापड आहे, आपण 1 ते 2 इंच कापड ठेवलेलं आहे, ते शिवण्यामध्ये आपलं जातं आणि मग घेरा कमी जास्त होत नाही, बरोबर होतो. तर अशा प्रकारे कटिंग केल्यावर इथे बघू शकता 1 ते 2 इंच वर आहे, सरळ तिथे ठेवून द्यायचं. त्यानंतर घेरा कट करायचा झालेला आहे तो मी साईडला ठेवून देते. त्याला आपण शिवून घेऊया सरळ लायनिंगमध्ये, जसा कट केला आहे तसाच शिवून घेऊया. त्याचे जे 2 पाट आहेत ते, त्याचबरोबर आपण हे सुद्धा शिवून घेऊया. हे मी ना साईडच्या पीसमध्ये कट केलेलं कारण का कापड कमी होतं म्हणून. तर अस्तरलासुद्धा मला साईडचाच पीस मिळालेला आणि जो बॅक साईडचा जो मेन कपडा आहे तो सुद्धा साईडच मिळालेला. मग विचार केलेला याचा वेगळा गळा शिवू का, पण नंतर विचार केला का नको आपल्याला, म्हणजे घाईमध्येच मी शिवत होती त्यामुळे मी गोलच गळा ठेवला. आणि हा बघा, हा सरळ कापड अख्खा मिळालेला आहे, पण पाठचा आहे तो मला कटमध्ये मिळालेला, त्यामुळे मी त्याला पुढे काय केलं हे बघा. आणि एवढाच कापड मला मिळालेला हातासाठी. तर मग मी विचार केला ह्याचे बलून हँड शिवते, म्हणजे आपल्याला हा पूर्ण कापड वापरतासुद्धा येईल. आणि हा त्याच्यामध्ये झाले नसते, पण मी त्याची कशी आयडिया केली दाखवते. आता हाताचा मापसुद्धा माझ्याकडे आहे पेपर कटिंगचा. तर इथे पहिले सरळ लायनिंग देऊन घेतलेली आहे, म्हणजे सरळ कापड आपण ते घेतलेलं आहे. त्याच्यावर माझा हाताचं कटिंग आहे ना ते ठेवलेलं आहे. 4 इंच पुढून मी, म्हणजे बंद आहे साईड, तिथून 4 इंच मी वर जास्त घेतलं आहे आणि त्याच्या पुढे 4 इंचाच्या पुढे हाताचं माप ठेवलेलं आहे आणि ते व्यवस्थित कटिंग करून घेतलं आहे. त्यानंतर आपण जसं फ्रंट साईडला टॉपच्या डीपमध्ये कट केलेलं तशा हातालासुद्धा फ्रंट साईडला थोडंसं डीपमध्ये कट करायला लागतं. तर त्याचाच माप इथे घेत होती व्यवस्थित, त्याला असं थोडंसं डीपमध्ये खडू मारला आणि त्याच्यावर मी कट करून घेतलं. तर फ्रंट साईडलासुद्धा थोडं डीप कट करायला लागतं आणि हातालासुद्धा. तर असं आपल्या हाताचं कट करून झाले. आता हाताला जरा उंची पाहिजे होती मला, त्यामुळे मी इथे 5 इंचाची पट्टी जी बलून हँडला लावतात पुढे ती कट करून घेते. आणि त्यानंतर तर श्री स्वामी समर्थ सर्वांना नमस्कार. Kreative Suvarna हे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. दुपारी बघितलं मी कांद्याची भजी केली, त्यानंतर तुमच्याबरोबर शेअर केलं माझा ड्रेसचं कटिंग. सोप्यात सोप्या भाषेमध्ये शेअर करण्याचा प्रयत्न होता, मी असं शेअर केलं. तर आता माझं सगळं कटिंग झालेलं आहे, पण फक्त फक्त श्रियाला हे त्रास द्यायला, तर म्हणून मी शिवायला बसत नाही. तो बघा काही त्यांनी धुमाकूळ घातलेला आहे घरात, कटिंग वगैरे करून ठेवलेली, तो झोपलेला म्हणून ये तो बघा आला.
तर हा बघा, हा त्रास देतोय. तर हे काम श्रियाल खेळायला गेला किंवा श्रियाल झोपला तरच मला करायला होत होतं. तर इथे मी आता करते कॅनव्हास कटिंग. हे पेपर कॅनव्हास आहे, त्याचा मी आपला गळा घेतलेला आहे, थोडासा मोठा घेतला आहे मापाने, जो आपण अस्तरवर कापले त्याच्यापेक्षा, आणि त्याला आता व्यवस्थित कट करून घेते. आपल्याला पाहिजे तो गळा आपण पेपर कॅनव्हासवर ड्रॉ करायचा आणि तसा आपण करू शकतो. तर मी साधाच घेतला कारण का मला पटकन ड्रेस शिवून घ्यायचा होता म्हणून. आता सोप्या पद्धतीमध्ये कॅनव्हास कसा लावायचा, तर इथे मी पहिले कापड अंथरले, समोरच्याच साईडनी अंथरायचा, त्यानंतर त्याच्यावर अस्तर ठेवायचा आणि अस्तर ठेवला ना का त्याच्यावर आपण कॅनव्हास ठेवायचा जो आपण कट केला आहे. व्यवस्थित ठेवून द्यायचा. आपल्याला गळा किती पाहिजे, कसा पाहिजे, सगळा अंदाज घेऊन ठेवायचा. इथे तुम्ही वर बघाल थोडासा जास्त गळा म्हणजे कॅनव्हासचा कट केलेला, पण मी व्यवस्थित जेवढा पाहिजे तेवढाच घेतलेला आहे. आणि त्याच्या पुढे सुद्धा मी खडूने मार्किंग करून मग अशा प्रकारे सुई धाग्याने फिक्स करून घेते. मोठे मोठे असे टाके मारून घेते जेणेकरून तो राहीलसुद्धा व्यवस्थित आणि टाके आपण नंतर काढूसुद्धा शकतो. त्यानंतर ना व्यवस्थित फिक्स बसलं ते का मग आपण शिलाई मारून घेणार आहोत. तर जसा गळा आहे त्या प्रकारे आपल्याला ते शिवून घ्यायचं. इथे गोल गळा मी घेतलेला आहे, तर मी अशा प्रकारे त्याला राऊंड शेपमध्ये व्यवस्थित शिवून घेते. आणि शिवून झाल्यावर आपल्याला ते पुन्हा जो आपण गळा शिवला आहे त्याला कट करायचा. आता आपण एक्स्ट्राचा गळा शिवलेला, सगळ्यात अगोदर आपण जे मोठे टाके मारून घेतलेले ना ते अगोदर काढून घ्यायचा धागा. त्यानंतर कापड एक्स्ट्राचा असेल तर तो अशा प्रकारे कट करून घ्यायचा व्यवस्थित. त्यानंतर त्यामध्ये ना अशा प्रकारे छोटे छोटे कट्स मारायचे जेणेकरून आपण कापड उलटा केला ना का तो व्यवस्थित बसतो. आता छोटे छोटे कट्स मारल्याच्या नंतर जिथे शिलाई मारली तिथे कट नाही जायला पाहिजे, व्यवस्थित कट मारायचे आणि मग त्या कापडाला उलटा करायचा. म्हणजे आपल्याला इथे कोणतीही पट्टी वगैरे लावायची गरज नाही. इझिली कॅनव्हास फक्त लावला का आपला व्यवस्थित असा गळा तयार होतो. आता इथे एक्स्ट्राचा कुठे वाटत असेल तिथे व्यवस्थित करून घ्यायचं आणि आतल्या साईडला अस्तरच्या साईडला दाब शिलाई मारायची आणि फ्रंट साईडला मग शिलाई दिसत नाही आणि कापडसुद्धा छान दिसतो. तर इथल्या आतल्या साईडला मी शिलाई मारून घेतले. त्यानंतर ना मधनं 4-4 इंचाच्या अंतरावर आपण टक्स घेणार आहोत. 4 इंच मधनं आणि वरसुद्धा 4 इंच, त्याच्यानंतर अर्धा इंच आहे तो साईडला. अशा प्रकारे टक्स हा आपला दोन्ही साईडचा टक्स तयार झाला आहे. ह्या टक्समुळे ना फिटिंग व्यवस्थित बसते. एक्स्ट्राचा जो कापड आहे सफेद किंवा ड्रेसचा तो व्यवस्थित मी कट करून घेणार आणि आपला हा फ्रंट तयार झालेला आहे. बॅगसुद्धा सेम तसाच शिवणार आहे, पण बॅगच्या मध्ये जी जागा आहे ना तिला आपल्याला शिवून घ्यायची आहे. अस्तरला पण होती आणि ड्रेसला पण होती. आता हे अशा प्रकारे ओपन नसेल तर आपल्याला same bag same to same जसा आपण फ्रंट शिवला तसा शिवून घेतला असता, पण जाऊ दे आता जसं होता पीस तसा मला शिवायचा होता. पण दोन्हीही शिवून घेतले आणि त्याच्यावर दाब मशीन मी मारून घेतली कारण का शिलाई निघू नये. त्यानंतर ना अस्तरला तरी साईड पट्टी होती, ज्यामुळे त्याचा धागा निघणार नाही, पण हे कापड आहे ना त्याला त्याचा धागा निघू शकला असता, म्हणून मी त्याला झिगझॅगमध्ये जी शिलाई असते ओव्हरलॉकसुद्धा मी केलेला आहे. आणि त्यानंतर ना त्या कापडावर मी दाब शिलाईसुद्धा दिलेली आहे, कारण का कापड मजबूत आहे, पण कसा साईडनी कापलेला असला ना का त्याला मजबूती असते, पण मधनं आपण कापड कापतो ना तेव्हा त्याला मजबूती नसते. मग त्याला अशा प्रकारे छान दाब शिलाई दिल्यावर जरा मजबूती येते आणि कापडसुद्धा छान टिकतो, मधनं कधी फाटत नाही. तर अशा प्रकारे फ्रंट आणि बॅक मी दोन्हीही कॅनव्हस वगैरे लावून गळा, आता हा बॅकचा गळा बघू शकता, गोलच शिवले, त्याच्यापेक्षा थोडा कमी शिवलाय, तर दोन्हीही लावले. आता शोल्डर जॉईन करून घेते. दोन्हीही गळे व्यवस्थित शिवून झाल्यावर शोल्डर एकावर एक व्यवस्थित ठेवायचं आणि मग त्याला शिवायचं. पण अगोदर बॅक आपण शिवतो ना तेव्हा व्यवस्थित दोन्हीही आहे का हे बघून शिवायचं, म्हणजे कमी पडलं नाही पाहिजे शोल्डरचा भाग कुठेही गळ्याच्या, व्यवस्थित त्याचा माप घेऊनच शिवायचा. तर दोन्ही आपलं तयार झालेलं आहे आणि आपला इथे बघू शकता व्यवस्थित फिटिंगमध्ये मी शिवलेलं आणि छान असं तयार झालेला. आता ना थोडंसंच बाकी आहे, बाकी सगळं झालं आहे. हात शिवायचे आहेत. हाताना मला असं वाटतं मला अस्तर लावावा, पण बघते मी, थोडीशी मजबूती आहे आणि ड्रेस तसा कडकच आहे, म्हणजे कडक बोलल्या कडक नाही, ड्रेस तसा कपडा जाडच आहे ड्रेसचा, पण हातांना मला अस्तर लावावंसं वाटतं आणि माझ्याकडे असेल अस्तर, मी पहिले चेक करते आणि मग लावते. आता पहिले आम्हाला संध्याकाळचं जेवण बनवते आणि मग पुन्हा रात्रीचं जेवण बनवते आणि पुन्हा आता बसते रात्री मग आणि कंप्लीट करते. थोडंच राहिलेलं आहे फक्त. आता मला अस्तर माझ्याकडे आहे का नाही, लेस एक आहे ती लावू का नको विचार करते. मला असं वाटतं नाही लावावी, सिम्पलच छान वाटेल, पण बघू जसं होईल तसं दाखवेल तुम्हाला. त्यानंतर आता आपण हाताचा अस्तर लावणार आहोत. तर हा अस्तर कट करून घेते. हात सेम टू सेम जसे ठेवल्या तशा अस्तरवर ठेवून त्याचं कट करून घ्यायचं. आणि कट केल्यानंतर आपण 4 इंच बघा अगोदर सोडलेलं बलून हँडसाठी, तर ते 4 इंच अशा प्रकारे मोजून मग आपण आता शिवायला घेऊया. तर सगळ्यात अगोदर जे 4 इंच ठेवले ना कापड, ते आपल्या साईडनी छोटे छोटे प्लीट्स देऊन दोन्ही साईडनी सेम तसंच शिवून घ्यायचं. आणि सेम तसंच शिवून घेतलं ना आपल्या साईडनी का मग छान दोन्ही साईड विरुद्ध जाते एकमेकांच्या आणि असा बलूनसारखा भाग तयार होतो. त्यानंतर हाताच्या खाली आपण पट्टी लावू शकतो. इथे मी एक 5 इंचची पट्टी लावते किंवा छोटीशी पायपिंगसुद्धा करू शकतो, जेणेकरून ते कवर होतं. आता इथे मला थोडा मोठा हात पाहिजे होता म्हणून मी 5 इंच पट्टी कट केली आणि मग तिला उलट्या साईडनी हाताच्या ठेवली, आतल्या साईडनी सरळ पट्टी, आणि मग तिला आतनं दुमडली. तर आतनं तुम्ही दुमडून घेऊ शकता किंवा बाहेर ठेवून बाहेरनं आत दुमडू शकता, काहीही करू शकता. दोन्हीही परिस्थितीमध्ये पट्टी समोरनं छान दिसेल हे बघायचं. त्याच्यामध्ये तुम्ही पायपिंगसुद्धा लावू शकता. तर मी अगोदर उलटी पट्टी ठेवली आणि मग तिला समोर आणली, म्हणजे समोरच्या साईडला आणून अशा प्रकारे व्यवस्थित तिला स्टिच करून घेते. आणि आपला हा बलून हँड्स थोडासा मला मोठा पाहिजे होता तसा तयार झालेला आहे.
त्यानंतर आता मी हात आहेत ते कपड्याला जॉईंट करून घेते. तर जर इथे हात जॉईन करतो ना आपण, तेव्हा जर हात थोडासा मोठा झाला लांबीला तर आपण प्लीट्स मारलेले आहेत ना, तिथे अजून एखाद दुसरी प्लीट्स मारून घ्यायची, जेणेकरून हात जो आहे तो कमी होतो, त्याची जी लेंथ आहे ती. तर आता अशा प्रकारे हात व्यवस्थित कपड्याला जॉईंट करून घेते. इथे तुम्ही बघू शकता दोन्ही हात मी व्यवस्थित अशा प्रकारे लावून घेतलेले आहेत. ही समोर पट्टी दिलेली आहे, बलून हँड सुंदर तयार झालेले आहेत. ते सुद्धा अगदी कमी कपड्यामध्ये असे सुंदर हात मी तयार केलेले आहेत, तुम्ही बघितलं. आता आपला हा पूर्ण वरचा भाग तयार झालेला आहे. आपण घेऱ्याचा भाग बघूया. आता घेरा आपण 7 इंचावर कट केलेला, त्याच्या पुढे अजून मी आता कमरेचा भाग आपण ठेवून द्यायचा. अशा प्रकारे जो तयार केलेला आहे तो ठेवला ना का किती येतो तो मोजायचा आणि जेवढा येईल त्याच्यापेक्षा 1 इंच वरच कट करायचं आहे. वरते लायनिंग तुम्ही बघू शकता. तर 5 आलेलं तर मी 4 इंचावर कट करते, कारण का आपण जेव्हा हा भाग आहे तो ओपन करतो ना घेऱ्याच्या साईडचा, का तो क्रॉस असल्यामुळे ना जरा जास्त आपल्याला वाटतो आणि स्टिच करताना तो थोडा जास्त येतो. आता इथे तुम्ही बघू शकता मी 4 इंचावर कट केलेलं तरी लावल्यावर व्यवस्थितच झालं. त्यामुळे कमीच कट करायचं, जास्त कट करायला जायचं नाही. एकदा कमी कट केलं ना का ते आपण वाटलंच तर अजून कट करू शकतो, पण जास्त कट झाल्यावर पुन्हा ते आपण वाढवू शकत नाही, त्यामुळे अगोदरच 1 इंच कमी कट करायचं. आता दोन्हीही कमरेचा भाग आणि घेऱ्याचा भाग कमरेपासून जॉईंट करून घ्यायचा, व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची. इथे मी दोन्ही भागाला डबल शिलाई मारून घेतली आहे, ओव्हरलॉकसुद्धा करून घेतलेला आहे, जेणेकरून कपड कुठनंही त्याचे धागे वगैरे निघणार नाही. आणि अशा प्रकारे पूर्ण सगळं करून झाल्यावर आपण साईडनी फिटिंग शिलाई मारून घेतोय ड्रेसला. तर पूर्ण हातांपासून तर लास्टपर्यंत जिथपर्यंत घेरा संपत नाही तिथपर्यंत दोन्ही साईडला शिलाई मारून छान ओव्हरलॉक वगैरे केल्याने आपला फायनल लुक आहे तो असा दिसतोय. इथे तुम्ही बघू शकता कापड जॉईन केलेलं, फुलांची डिझाईन असल्यामुळे तेवढं ते दिसण्यात येत नाही, त्याच्यावर सुद्धा दाब शिलाई मारायची. व्यवस्थित पहिले कट करून घेऊया, जिथे कुठे आपल्याला कमी जास्त कपडा वाटतोय तो कट करूया. त्यानंतर आपण त्याला कपड्यालाच दुमडून सुद्धा आपण शिलाई मारू शकतो अशा प्रकारे इथे. किंवा मी काय केलेलं आहे तुम्हाला दाखवते. मी अशा प्रकारे ना क्रॉस पट्ट्या 5-5 इंचच्या कट करून घेतल्यात मोठ्या मोठ्या, आणि त्या क्रॉस पट्ट्या आहेत त्या मी लावणार आहे. क्रॉस पट्टी लावल्याने ना कपडा व्यवस्थित जसाच्या तसा राहतो, म्हणून क्रॉस पट्टी वापरायची. क्रॉस पट्टी अशा प्रकारे क्रॉस शिवून घ्यायची बरोबर, आणि मग ती आपल्याला एका साईडनी व्यवस्थित शिवून घ्यायची, पुढे दाखवते. त्याचबरोबर माझ्याकडे हा थोडा कापड होता, तर हा सुद्धा मी ड्रेस शिवायला घेतलेला, तर तो कापड मला थोडा मॅच वाटला तर त्याचा मी बेल्ट शिवणार आहे. तर बेल्टसुद्धा वाटलं का शिवावं, कारण का हा ड्रेस तयार झाल्यावर मी घालून बघितल्यावर मला असं वाटलं याला बेल्टची कमी आहे, मग मी बेल्टसुद्धा शिवला. तर अशा प्रकारे आता पुढची शिलाई मी करून घेते. सगळ्यात अगोदर मी कटिंग करून घेतलं, व्यवस्थित सगळं कवर करून घेतलं का व्यवस्थित दिसला पाहिजे. जेव्हा व्यवस्थित असेल ना तेव्हाच आपण त्याला शिवल्यावर ते घातल्यावर छान दिसतं, म्हणून पहिले त्याची कटिंग करून घेतली. जिथे कुठे एक्स्ट्राचं कापड वाटत होतं ते कट करून घेतलं. आणि आपण जेव्हा कापड कापतो ना तेव्हा थोडं बहुत मागे पुढे होतंच, मग तेव्हा अशा प्रकारे कटिंग करून घ्यावंच लागतं. आता पूर्ण कटिंग करून घेतले. आता पहिले मी क्रॉसपट्टी आहे ती मशीनवर जॉईन करून घेते. उलटी सुलटी ठेवायची एकावर एक, म्हणजे ती व्यवस्थितसुद्धा लागली जाते. तर अशा प्रकारे क्रॉसपट्टी करून घेतली आहे. जे कोणी पायपिंगचे ब्लाऊज वगैरे शिवत असतील ना त्यांना माहीत आहे क्रॉसपट्टी कशी करायची असते. त्यानंतर सेम आपण जिथनं शिवून घेतले त्याच साईडने आपल्याला दुसरी क्रॉसपट्टी आहे ती ठेवून शिवून घ्यायची. तर चेक करायचा आपण दोन्हीही बाजू बरोबर शिवतोय का. तर आपल्याला पाहिजे तेवढ्या लांबीची आपण क्रॉसपट्टी बनवू शकतो. त्यानंतर क्रॉसपट्टी आपल्याला ड्रेसवर ठेवायची आहे. तर इथे तुम्हाला तेच दाखवते का ड्रेसवर जर आपण क्रॉसपट्टी नसेल लावायची तर दुमडून आपण शिलाई मारू शकता, काही हरकत नाही. पण क्रॉसपट्टी लावल्याने एक मजबूती येतोय आणि जो घेरा आहे तो अजून छान खुलतो. म्हणून पहिले आपल्याला सरळ साईडला कपड्यांनी क्रॉसपट्टी लावायची, म्हणजे सरळच कपडा ठेवलेला त्याच्यावर क्रॉसपट्टी लावायची. लास्टला आपल्याला ना क्रॉसपट्टी कट करायची आणि जिथे क्रॉसपट्टी येते ना तो कपडा थोडासा उलटा उचलून त्याच्यावर शिवून घ्यायचा आहे. आणि आता मी दाब मशीन मारते. दाब मशीन मारणं जरुरी आहे. आता इथे अस्तरच्या साईडनी मारते आणि लास्टला जो आपला कट केलेला भाग होता ना त्यालासुद्धा शिवून घेतलेला, त्याच्यावरनं आडवी शिलाई मारून अशा प्रकारे आपला हे पट्टी जॉईन करून झाले. आता ही पट्टी आहे ती आपल्या ड्रेसला आतल्या साईडनी व्यवस्थित ठेवून शिलाई मारायची आहे. व्यवस्थित कापड बघायचा आहे, बाहेरचा जो कापड आहे तो आतल्या साईडला येऊ नये किंवा आतला कापड बाहेर दिसू नये, कारण का कापड फुलांचा आहे आणि अस्तर हा व्हाईट आहे, त्यामुळे व्यवस्थित शिवून घ्यायचं. छान असं साडीला कसा फॉल लावतो तशा प्रकारे ही पट्टी लावून होते आणि ड्रेसला छान असा लुक देते. तर आपली ही घेऱ्याची पट्टी छान शिवून घेते. त्यानंतर मी ना एक बेल्टसुद्धा सरळ अशा कापडामध्ये शिवून घेतला, तुम्हाला दाखवला त्या. त्यानंतर आपला हा ड्रेस 3 मीटर कापडामध्ये, कमी कापडामध्ये एवढा सुंदर मी तयार करून घेतला आणि त्याचा फायनल लुक इथे तुम्ही बघा. तर फायनली ड्रेस झालेला आहे, खूप सुंदर घेरसुद्धा बघू शकता, छान वाटते. आणि तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे पण तरीसुद्धा बघा. आणि घरच्या घरी मी काय एवढी भारी टेलर नाही आहे, तरीसुद्धा एवढा सुंदर ड्रेस शिवलेला आहे. हाताची फिटिंग, कमरेची फिटिंग ड्रेसमध्ये छान वाटते मला. बेसिकली मला छान वाटतं हा ड्रेस घालून. तुम्हाला कसं वाटलं हे सांगा कमेंट्स करून. आणि हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर ब्लॉगला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया छानशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय.